महादेव जानकर, अध्यक्ष, राष्ट्रीय समाज पक्ष यांची अकोला विश्रामगृह इथे पत्रकार परिषद संपन्न.
त्यावेळेस देखील माझे 98 जिल्हा परिषद निवडून आले. त्यावेळेस आम्ही बीजेपीवर युती केलेली नव्हती. विशेष म्हणजे आता तर बीजेपी मोठा पक्ष आहे, त्यांचं त्यांचं काय गरज लागणार नाही आमच्यासारख्या छोट्या पक्षाला. त्यामुळे आम्ही आमची तयारी केली पाहिजे ना.
नाही, साईड ट्रॅक केलं का बीजेपीने तुम्हाला?
बिलकुल नाही, साईड ट्रॅक करायचा काय प्रश्न आहे?
नाही मग
जी आपल्या चौकात आपल्या अवकात दाखवली पाहिजे, साईड ट्रॅक करायचा प्रश्न नाही. आम्ही आमचं किती आमदार निवडून आणू शकतो. आता मागच्या बारी त्यांनी आम्हाला जागा दिली नव्हती, आम्ही बंडखोरी केली आणि शेवटच्या 10 मिनिटात अर्ज भरला म्हणून आमदार झाला.
म्हणून म्हटलं ना तुम्हाला.
नाहीतर आज माझे 15 आमदार दिसले असते. आज
हो ना, म्हणून म्हणतो भाजप तुम्हाला साईड ट्रॅक करते आहे का?
असं त्यांनी एक लक्षात ठेवा, भाजप आणि काँग्रेस दोघात बी काही फरक नाही ना, दोन्ही बी सारख्याच आयडिओलॉजिकल पार्टी आहे. त्यामुळे आपण त्यांच्यावर टीका करण्यापेक्षा माझी लाईन कशी मोठी होईल हे माझं बघण्याचा प्रयत्न चाललेला आहे. ती साईड ट्रॅक करू न करू आपली ताकद वाढवू.
आणखी कोणत्या पक्षासोबत काही बोलणं चालू आहे?
नाही नाही, कुणाशी नाही, कुणाशी बोलणं नाही चाललं. माझी स्वतंत्र ताकद वाढवण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
नाही, तुम्ही आता बोललेत की काँग्रेस आणि भाजप हे एकसारखेच आहेत, म्हणजे छोट्या पक्षाला खातातच, बरोबर आहे ना?
तो बरोबर आहे, पक्षाचा ते खातातच खातात. हा, बरोबर.
मग तुम्हाला त्याचा काय अनुभव आलेला आहे?
मला अनुभव काय आलाय म्हणजे मी काय सांगतोय म्हणून माझं स्वतंत्र चाललंय ना. आता दौरा करायला लागलो ना मी, म्हणजे पुन्हा वाईट म्हणायची काय गरज आहे तेव्हा? पण ह्यो वाईट आहे तो वाईट आहे, तुमची लाईन वाढवा ना.
नाही ते.
RSPच्या आपल्या कार्यकर्त्यांनी आमच्या कौशिक डॉक्टरनं शेखनं मेहनत घेतली पाहिजे. आमचे किती जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख ऍक्टिव्ह आहेत, किती आमच्या आघाड्या आहेत, बूथ पोलिंग किती तयार केलेले आहेत. त्यामुळे आम्हाला आमचं घर बांधलं पाहिजे की नाही? आणि प्रत्येकाला पक्ष आघाडीत राहून देखील पक्ष वाढवतात ना. आता बघितलं तुम्ही, काँग्रेस वाढवते, राष्ट्रवादी वाढवते, शिवसेना वाढवते, उद्धव साहेबांची शिवसेना वाढवते, बीजेपी, प्रत्येकाचं प्रत्येकाचं काम करते. आघाडी वगैरे अजून युतीची चर्चा, इलेक्शनच कुठलं नाही ना. विशेष आता मार्केट कमिटी आपण लढवतोय, आमचे आमचे लोक लढवायला लागले.